चांगल्या कर्माची फळं. एका राजाची सवय होती की तो आपला वेश बदलून राज्यात प्रजेच्या कल्याणाची विचारपूस करायचा. तो राज्यात फिरत असताना राज्याच्या मध्यभागी पोहोचल्यावर त्याला एक माणूस रस्त्याच्या कडेला पडलेला दिसला. राजाने त्याला हलवून पाहिले तेव्हा राजाच्या लक्षात आले की तो मनुष्य मरण पावला आहे. लोक त्याच्या जवळून जात होते, पण कोणी तिथे थांबत नव्हते. मग राजाने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना हाक मारली, पण वेश बदलला असल्यामुळे कोणीही राजाला ओळखले नाही. यावर राजा लोकांना म्हणाला, तुम्ही मदत केली असती तर कदाचित या व्यक्तीचा प्राण वाचू शकला असता. तिथे जमा झालेले लोक राजाला म्हणाले की तो खूप वाईट आणि टुकार होता. त्याला बाटली आणि बाईचा खूप नाद होता. कारण ते लोक त्याला नेहमी दारूच्या दुकानाबाहेर, वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीच्या घराबाहेर बघायचे. त्यावर राजा म्हणाला, जरी त्याला घाणेरडे नाद असले तरी तो माणूस नाही का? मग राजा त्या माणसाचा मृतदेह घेऊन त्याच्या घरी गेला. त्या मनुष्याचा मृतदेह पाहून त्याची पत्नी मोठमोठ्याने रडू लागली आणि रडता रडता असेही म्हणत होती की माझा नवरा खूप धार्मिक व्यक्ती होता. तो नेहमी दुसऱ्यांची मदत करायचा. देवाने त्याच्यासोबत असे का केले? हे ऐकून राजाला खूप आश्चर्य वाटले आणि राजा म्हणाला, हे कसे शक्य होऊ शकते? लोक तर त्याच्याबद्दल खूप वाईट बोलत होते आणि त्याच्या मृतदेहाला हात लावायलाही कोणी तयार नव्हते. त्यावर त्या व्यक्तीची पत्नी म्हणाली, मलाही लोकांकडून हीच अपेक्षा होती. खरं तर असे आहे की तो रोज दारूच्या दुकानात जाऊन शक्य होईल तेवढी दारू विकत घेऊन तो घराजवळच्या नाल्यामध्ये ती दारू टाकायचा आणि म्हणायचा की आज राज्यातील काही लोकांना दारू मिळणार नाही, त्यामुळे त्यांच्या घरात होणारी मारहाण होणार नाही. तसेच तो रात्रीच्या वेळीस एका वाईट स्त्रीकडे म्हणजे एका वेश्याकडे जायचा आणि तिला एका रात्रीची पूर्ण किंमत द्यायचा आणि तिला सांगायचा की आतून दरवाजा बंद करून घे, म्हणजे कोणीही तुझ्याजवळ येणार नाही. व तो घरी येऊन परमेश्वराला म्हणायचा की आज मी त्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीला आणि राज्यातील तरुणांना पापापासून वाचवले आहे. यावर मी त्या माझ्या नवऱ्याला नेहमी म्हणायचे, लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही मरणार त्या दिवशी तुम्हाला उचलायलाही कोणी येणार नाही, तुम्हाला खांदा कोणी देणार नाही. तेव्हा ते हसून म्हणायचे की तू काळजी करू नकोस, मला या राज्याचा राजा स्वतः खांदा द्यायला येईल. हे ऐकून राजाच्या डोळ्यात पाणी आले आणि राजा म्हणाला की मी राजा आहे, आता त्याला खांदा द्यायचे माझे काम आहे. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही केलेले कर्म कधीही रिकामे जात नाही. म्हणूनच सत्कर्म करत राहा. स्वतः आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. जर चांगले कर्म केले तर ते फळ कोणत्या ना कोणत्या रूपात चांगलेच मिळत असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.